एका गावात गोलू नावाचा जिज्ञासू मुलगा राहत होता. गोलूला नेहमी प्रत्येक गोष्टीविषयी प्रश्न पडायचे. हा पक्षी कसा उडतो? चंद्र रात्रीला का दिसतो, दिवसा का नाही? जगात सगळ्यात उंच पर्वत कोणता आहे? एके दिवशी गोलू गावच्या वाचनालयात गेला. तिथे त्यांना ज्ञान काका भेटले. ज्ञान काका गावातील खूप वाचन केलेला आणि हुशार माणूस होता. गोलूने त्यांना विचारलं, गोलू, काका, तुम्ही मला रोज थोडं ज्ञान शिकवाल का? ज्ञान काका, नक्कीच, पण मी तुला सरळ सांगणार नाही. मी तुला गोष्टी सांगीन आणि त्या गोष्टींमध्ये ज्ञान दडलं असेल, तुला ते शोधायचं आहे. पहिली गोष्ट, डोंगराचा राजा. ज्ञान काका म्हणाले, खूप खूप वर्षांपूर्वी जगात एक सर्वात उंच पर्वत तयार झाला. त्याचं नाव होतं एव्हरेस्ट. तो इतका उंच आहे की त्याची उंची जवळजवळ आठ हजार आठशे एकोणपन्नास मीटर आहे, म्हणजे आकाशालाच जणू स्पर्श करतोय. गोलूने लगेच मनात नोंद केली, जगातील सर्वात उंच पर्वत एव्हरेस्ट, आठ हजार आठशे एकोणपन्नास मीटर. दुसरी गोष्ट, पाण्याचा महासागर. पुढच्या दिवशी काका म्हणाले, एक समुद्र होता, खूप विशाल, खूप खोल. त्याला म्हणतात प्रशांत महासागर, पॅसिफिक ओशन. तो जगातील सगळ्यात मोठा महासागर आहे. त्याचं क्षेत्रफळ इतकं मोठं की जवळजवळ अर्ध पृथ्वी झाकून टाकेल. गोलूने मनात नोंद केली, जगातील सर्वात मोठा महासागर प्रशांत महासागर. तिसरी गोष्ट, आकाशातील प्रकाश. एकदा रात्री आकाशात गोलूने चंद्र पाहिला आणि विचारलं, काका, चंद्र स्वतःचा प्रकाश देतो का? काका हसले आणि म्हणाले, नाही रे, चंद्र स्वतः प्रकाश देत नाही. तो फक्त सूर्याच्या प्रकाशाची परावर्तना करतो, म्हणूनच आपल्याला तो चमकत असल्यासारखा दिसतो. गोलूने नोंद केली, चंद्र स्वतःचा प्रकाश देत नाही, तो सूर्याचा प्रकाश परावर्तित करतो. चौथी गोष्ट, जंगलाचा राजा. ज्ञानकाका एके दिवशी जंगलाबद्दल गोष्ट सांगू लागले. एका दाट जंगलात एक सिंह राहत होता. लोक त्याला जंगलाचा राजा म्हणायचे, कारण तो ताकदवान, धैर्यवान आणि शिकार करण्यात पटाईत होता. गोलूची नोंद, जंगलाचा राजा सिंह. अशा रीतीने रोज रोज गोलूला नवीन गोष्टी कळू लागल्या. कधी प्राणी, कधी नद्या, कधी देश, कधी विज्ञान. गोलूचं छोटंसं वहीतलं ज्ञानकोश दिवसेंदिवस मोठं होत गेलं. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.